एखाद्या झाडामुळे अपघातात प्राण वाचू शकतात यावर विश्वास बसणार नाही, परंतु यवतमाळच्या इचोरी घाटात हे खरं घडलंय. पुण्याहून चंद्रपूरकडे जाणारी डीएनआरआय ट्रॅव्हल्स घाटातील तीव्र वळणावर उलटली, परंतु रस्त्यालगतच्या सागवान वृक्षावर अडकल्याने तीसहून अधिक प्रवाशांचे प्राण वाचले. अपघातानंतरचा थरार काय होता आणि चालकाने असा धोकादायक वेग का गाठला, पहा हा सविस्तर वृत्त. एक सेकंदही लागला नाही आणि सगळं उलटलं. भरधाव वेगात जात असलेली डीएनआर ट्रॅव्हल्स यवतमाळच्या इचोरी घाटातील एका तीव्र वळणावर थेट नाल्यात पलटी झाली. पुण्याहून चंद्रपूरकडे निघालेली ही बस प्रवाशांनी भरलेली आणि ड्रायव्हर दारूच्या नशेत नशेच्या धुंदीत त्याने नियंत्रण गमावलं आणि भीषण अपघात घडवून आणला. परंतु नशीब बलवत्तर म्हणायचं. रस्त्यालगत असलेल्या एका सागवानचा झाड, त्या झाडावर ही ट्रॅव्हल्स अडकल्यामुळे तब्बल तीसहून अधिक जीव वाचलेत. त्या झाडाने केवळ सावली दिली नाही तर जीव वाचविले, जणू निसर्गानेच दिलेली वाचवणी. परंतु प्रश्न मोठा आहे, ड्रायव्हर नशेत असताना प्रवासी सुरक्षित कसे? अशा लापरवाहीसाठी जबाबदार कोण? अपघातात आठ ते दहा प्रवासी किरकोळ जखमी झालेत आहे, परंतु संपूर्ण घटनेने प्रत्येकाचं काळीज हादरलंय. वाहतूक पोलिसांनी तातडीने कारवाई करत चालकाला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवलं आहे. आता पुढे काय कारवाई होते आणि काय शिकलं जातं या धड्यातून, या घटनेचे साक्षीदार असलेल्या प्रवासी ग्रीष्मा चेट्टी सांगतात.
नाही, ड्रायव्हरनी दोन तीन ठिकाणी असं टर्न मारता मारता ओके वाचले. मग त्यांचा काहीतरी क्लचचा प्रॉब्लेम. सगळे प्रवासी झोपेत होते. आता कोणाला काही कळलं नाही की काय झालं एक्झॅक्टली. असं शक्यता ड्रायव्हरची पण चुकी असू शकते, कारण की त्यांनी झोपेत होते. काय काय माहीत नाही काय झालं काय एक्झॅक्ट. सगळे आम्ही कसं तरी वाचून बाहेर आले आहेत देवाची कृपाने. फक्त हे झाड लावत जा, झाडमुळे वाचले फक्त आम्ही, ते झाडमुळे, नाही तर झालं असतं. एक सेकंड ते बघा, तिथे जर बस टर्न झाली असती तर झालं.
या घटनेत झाडामुळे मोठा अनर्थ टळलाय, परंतु यामागे एक गंभीर प्रश्न आहे. व्यावसायिक वाहन चालकांकडनं अजूनही नशेत वाहन चालवले जात आहे, तेही भर घाटात. हे थांबवण्यासाठी अधिक कडक कारवाई आणि जनजागृतीची गरज आहे.